प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी दीपाली कुलकर्णी देशमुख माझ्या Wings Of Physics या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा व्हिडिओ खूप खूप महत्वाचा आहे. का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण how to fill OMR sheet, म्हणजे optical mark reading sheet for NEET 2025 exam. म्हणजे तुम्ही जी केलेली मेहनत आहे ती तुमच्या NTA पर्यंत दाखवण्याचं काम कोण करतं? तर हे OMR sheet करतं. आणि तुम्हाला सक्सेस कोण मिळवून देतं? तर हे ऑप्टिकल मार्क रिडिंग शीट जे काही आहे, OMR sheet आहे, तर त्याच्याहून तुमचं सक्सेस ठरतं. तुम्ही किती प्रश्न सोडवले त्याच्यापेक्षा तुम्ही या शीटमध्ये ते किती बरोबर भरले हे जास्त महत्वाचं आहे. आणि म्हणून तुमच्या 3 तासात तुमचं मेंटल कॉन्सन्ट्रेशन स्टेबल ठेवून तुम्ही जे काही काम करणार आहात, इथे एक जरी प्रश्न तुमचा खालीवर झाला तर सगळी सिक्वेन्स खालीवर होऊन खूप सारे प्रश्न चुकण्याची शक्यता असते. आणि म्हणून याच्यासाठी एक प्रॉपर मेथड आहे आणि कोणत्या मेथडने OMR sheet भरायचं ते मी तुम्हाला आज या व्हिडिओत सांगणार आहे. तर काळजीपूर्वक बघा, व्हिडिओ तुम्हाला खूप उपयुक्त ठरणार आहे. पहिली गोष्ट काय बघा, तर पेन जाताना तुमचा कितीही भारी पेन असेल त्याचा काही उपयोग नाही. तुम्हाला NTA कडून सेंटरवर पेन दिला जाणार आहे आणि म्हणून तोच पेन तिथं OMR sheet भरताना वापरायचा आहे. ही पहिली गोष्ट. आता दुसरी गोष्ट काय बघा, तर हे असं OMR शेवटी मी दाखवणार आहे तुम्हाला, OMR शीटचा फोटो दाखवणार आहे. तर हे OMR sheet आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला अशी जी कोरी जागा आहे, तर या कोऱ्या जागेमध्ये काहीही झालं तरी तिथं पेन चालवायचा नाही. ते स्कॅन करण्याकरता वापरलं जातं, तिथं बारकोड आहे आणि म्हणून या कोऱ्या जागेत काहीही लिहायचं नाही. ही पहिली काळजी. समजतंय का? तिथं काही चित्र काढायचं नाही आणि पेननी काहीच लिहायचं नाही. पेपर अवघड असू द्या नाही तर सोपा असू द्या, या कोऱ्या भागात पेन चालवायचा नाही, कलाकारी तिथं करायची नाही. समजलं? तर त्यानंतर भरायचा रोल नंबर. बघा, ह्या बारकोडला हात लावायचा नाही. मग रोल नंबर, तुमचा रोल नंबर समजा असा असेल 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 0. मग आता बघा, हा पहिला, याचा पहिला 0, तर 0 भरायचा. 1 असेल तर आता इथं 1 भरायचं, तर हे पहिलं 1 भरायचं. आलं का लक्षात? असे 1 2 असतील ना, याचं 2 भरायचं, याचं 3 भरायचं, असे हे सर्कल डार्क करत हे सगळं भरायचं. असा रोल नंबर जो असेल तो भरायचा. मग पहिला रोल नंबर भरला, या पद्धतीने शांततेत व्यवस्थित भरायचा, घाई करायची नाही. इथं वेळ लागला तरी चालेल ही इन्फॉर्मेशन भरायला, पण ते जर चुकलं तर तिथूनच आपली थरथर सुरू होते आणि तिथूनच घाबरायला सुरुवात होतं. मग 2 प्रश्न भले कमी लिहा, पण हे शीट अगदी शांत डोक्याने व्यवस्थित भरा.
मग आता बघा, टेस्ट बुकलेट नंबर. समजा टेस्ट बुकलेट नंबर असेल तुमचा 2356789 1. मग आता इथं 2, इथं 2 भरायचं. आलं लक्षात? जिथं 3 येते 3 भरायचं, जिथं 5 येते 5 भरायचं, बरोबर? ते सर्कल डार्क करायचं आणि टेस्ट बुकलेट नंबर घरी पाहिजे तर प्रॅक्टिस करा. तर टेस्ट बुकलेट नंबर व्यवस्थित भरायचा. रोल नंबर भरला, टेस्ट बुकलेट नंबर भरला. आता टेस्ट बुक नंबर, कुणाला ए असेल, कुणाला बी असेल, तर तो जो काही टेस्ट बुक नंबर असेल तो नंबर असेल. मग त्याच्यानंतर डिक्लेरेशन ऑफ कॅन्डिडेट्स. आता ही माहिती खूप महत्वाची आहे. इथं तुमच्या आईचं नाव लिहायचं, इथं तुम्ही जी फोटोकॉपी नेलेली आहे, म्हणजे जे प्रूफ, आयडी प्रूफ जे नेलेलं आहे ना, त्याच्यावरचं पाहून इथं व्यवस्थित भरायचं ते आणि हे सेम आलं पाहिजे. मग आईचं नाव भरायचं, मग वडिलांचं नाव, तुमचं नाव, तुमची सही, त्याच्यानंतर इन्व्हिजिलेटर सिग्नेचर, म्हणजे जो पर्यवेक्षक आहे त्याच्या सहीला जागा असते आणि तुमच्या डाव्या हाताचा अंगठ्याचं तिथं थंब इम्प्रेशन असतं. आलं लक्षात? म्हणजे लेफ्ट हँड जो असतो त्याचं थंब इम्प्रेशन इथं घ्यायचं असतं. तर ही सगळी माहिती व्यवस्थित भरायची. आता ती रनिंग हँड रायटिंग मध्ये भरायची. आता रनिंग हँड रायटिंग म्हणजे काय? तर आता समजा आता माझं नाव दीपाली आहे, तर हे दीपाली असं नाही लिहायचं, सगळे कॅपिटल नाही लिहायचे, तर असं लिहायचं DIPALI. समजलं का? तुमच्या आईचं नाव समजा सविता असेल तर SAVITA, सगळे कॅपिटल नाही लिहायचे. आता वडिलांचं नाव जे काही असेल ते असं रनिंग लेटर मध्ये लिहायचं. कळलं का मग फरक? तर हे असं लिहायचं, असं लिहायचं नाही, रनिंग हँडरायटिंग मध्ये लिहायचं. मग आता प्रश्न सुरू झाले. आता हे भरून झालं की पेपर तुम्ही सील फोडलं, वाचायला सुरुवात केली आणि आता तुम्हाला भरायचे ऑप्शन भरायचे. तर मग सर्कल डार्क करताना कसे करायचे? आता समजा तुम्ही आधी बायोनी सुरुवात केली, हा, तर आता मध्ये इथं 35 प्रश्नानंतर रेष असायची, आता रेष नाही, आता डायरेक्ट 45 प्रश्न आहे, सगळे कंपल्सरी आहेत आणि निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे. मग हे बबल भरताना नुसता डॉट नाही करायचा, त्याच्यात क्रॉस नाही करायचा, बरोबरची चिन्ह नाही करायचं, असा थोडासा नाही भरायचा. आता हे बबल भरताना दोन पद्धती आहेत बघा. एकतर तुम्ही आतून बाहेर जाऊ शकता, आलं लक्षात, आणि बाहेरून आत येऊ शकता. तर करेक्ट मेथड आहे बघा, बाहेरून आत येत येत बबल भरायचे. समजलं का? मग आता या पद्धतीने बबल भरायचा, आतून बाहेर जायचं नाही. बघा, आतून बाहेर जायचं नाही, कारण हे स्प्रेड होण्याची शक्यता असते, म्हणून नेहमी बबल भरताना बाहेरून आत यायचं. कळलं का? त्याच्यानंतर दोन प्रश्नाचे उत्तर जर सारखेच असेल, याचं बी असेल आणि याचं बी असेल, तर तुम्ही असे बाहेरून भरत चाललात, असे आतून बाहेर आलात आणि हे पण आतून बाहेर आलात, तर हे मिक्स होण्याची शक्यता आहे. आलं का लक्षात? म्हणून हे असे मिक्स होऊ नये म्हणून कुठून कुठे जायचं, तर बाहेरून आत भरत यायचं, आतून बाहेर जायचं नाही, म्हणजे हे चिकटण्याची शक्यता राहत नाही. हे एकाला एक चिकटले तर दोन प्रश्नाचं उत्तर तुमचं वेगवेगळं आले तर नाही प्रश्न, याचा ए आला आणि याचा बी आला तर नाही, पण दोन्हींचे जर बी बी आले, दुसऱ्याचं बी आणि तिसऱ्याचं बी, तर असे एकात एक येण्याची शक्यता आहे. आणि म्हणून असं करायचं नाही. हा फायदा आहे कुठून? बाहेरून आत आल्याचा. आतून बाहेर गेलं तर असं स्प्रेड होऊ शकतं. समजलं? त्याच्यानंतर दोन ऑप्शन, तुम्ही समजा तुम्हाला आधी वाटलं याचं चौथ्या प्रश्नाचं ए आणि नंतर वाटलं बी, तर दोन केले ना तर 0 मार्क्स पडतात. डबल पण सर्कल बबल हे फील करायचे नाहीत. ही बबल फील करताना घ्यायची काळजी आहे. त्याच्यानंतर तुमचं मन हे शांत असलं पाहिजे. Your mind should be cool. When it is cool and calm, it will work best and joyful. आनंदाने पेपर द्यायचा, टेन्शन घेऊन पेपर द्यायचा नाही. आलं का लक्षात? आणि त्याच्यामुळं तुम्ही हे काही करायला इथं ब्लेड वापरायचं नाही. मुलींकडे व्हाईटनर असतं. आता तुम्हाला मेटल डिटेक्टरमध्ये ब्लेड वगैरे अलाउड नाहीये आणि म्हणून तिथं काहीच घेऊन नाही जायचं. व्हाईटनर न्यायचं नाही, ब्लेड न्यायचं नाही, खाडाखोड करायची नाही, डबल बबल भरायचे नाहीत, असे एका खाली एक भरताना स्प्रेड होऊ द्यायचे नाहीत. आलं का लक्षात? म्हणजे जेवढा अभ्यास करण्याला महत्व आहे, त्या 3 तासात प्रश्नाचे उत्तर शोधण्याला महत्व आहे, तेवढंच तुमचं OMR sheet भरण्याला महत्व आहे. आता OMR sheet भरताना बघा, तुम्हाला दोन कॉपी, याच्या खाली कार्बन कॉपी पण असणार आहे. आलं का लक्षात? त्या दोन्ही तिथंच, घरी काहीच घेऊन नाही यायचं, फक्त क्वेश्चन पेपर घरी घेऊन यायची. ह्या दोन्ही कॉपी, ओरिजिनल आणि ऑफिस कॉपी, तिथं कार्बन कॉपी याच्या खाली असणार आहे, दोन्ही कॉपी तिथं सबमिट करायच्या आहेत तुम्हाला. आता OMR sheet भरताना काय करायचं? आता मी सांगितलं की तुम्हाला अभ्यास करताना, टाइम मॅनेजमेंट करताना तीन प्रकारचे प्रश्न आहेत. इझी, त्याच्यानंतर इझी बट टाइम कन्झ्युमिंग आणि डिफिकल्ट. तर प्रश्नपत्रिका सोडवताना ना, आता पहिल्या पानावर जर पाच प्रश्न असतील, त्या पाच मधले जे इझी आहे ना त्याला लगेच असे टिक करायचे, इझी आणि टाइम कन्झ्युमिंग आहे त्याला असं सर्कल करायचं आणि डिफिकल्ट वाल्याला डायरेक्ट क्रॉस करायचं, जे आपण कधी पाहिलंच नाहीये किंवा जो एखादा चॅप्टर ड्रॉप केलेला आहे अभ्यासाला आणि त्याच्यावर पडला, अजिबात 25-30 सेकंदापेक्षा जास्त अटकायचं नाही प्रश्नाला. आलं का लक्षात? मग आधी हा पटकन इझी वाला सोडवला. आता पहिल्या पानामध्ये पाच प्रश्न आहेत. आलं का लक्षात? आता असे हे असतं नीटच्या क्वेश्चन पेपरमध्ये पार्टिशन असतं. आणि आता समजा तुम्ही 10 प्रश्न सोडवले तर लगेच त्याचं 10चं OMR sheet भरून टाकायचं. समजलं का? आता इझी वाला आहे ना, हा पहिला सोडवला, इथं बारीकसं ए ऑप्शन आहे, त्याचा बारीक डॉट करायचा. आणि मग नंतर मी सांगितलं त्या पद्धतीने दुसरं येत नाही, सोडून द्यायचं. मग तिसरं आलं समजा, त्याचं सी आहे, बारीक डॉट करायचा. चौथं येत नाही, पाचव्याचा, असे 10 प्रश्नाचं हे करायचं आणि हे इझी वाले सर्कल पूर्ण डार्क करून टाकायचे. म्हणजे जिथं बरोबरची खून आहे ना ज्या प्रश्नावर, त्याच्याकडे परत रिव्हिजिट करायची नाही. मग मी आता टाइम मॅनेजमेंटमध्ये सांगितलंय की बायो पहिले 45 मिनिटात सोडवा, फिजिक्स 30 मिनिटात, केमिस्ट्री 30 मिनिटात. मग त्याच्यात हे इझी वाले सगळे भरून घ्यायचे. तुम्ही जर म्हणाल एकदम भरू आणि मग वेळ कमी राहतो.
आणि सगळे भरायला जाताना एखादं खालीवर झालं ना बाळांनो, सगळं होऊन जातं. म्हणजे सगळ्यात शेवटी OMR sheet भरायचं नाही किंवा एक एक प्रश्नानंतर भरायचं नाही. असे 10-10 प्रश्नाचे, 15-15 प्रश्नाचे ग्रुप करा आणि मग OMR sheet भरा. म्हणजे जेवढं प्रश्न सोडवल्याला महत्व आहे ना, तेवढंच OMR sheet व्यवस्थित भरण्याला, केअरफुली भरण्याला महत्व आहे. कारण इथे एक एक मार्कावरून लिस्ट एक एक लाखाने खालीवर जाते. सीट उपलब्ध जागा 24-25 लाख मुलं तुमच्या नीटच्या परीक्षेला बसतात आणि गव्हर्नमेंटच्या जागा 1च लाख आहेत. म्हणजे जागा तर तेवढ्याच आहेत आणि बसणारे मुलं वाढलेले आहेत, म्हणून स्पर्धा जास्त आहे. नीटची परीक्षा अवघड नसते, ती खूप सोपी असते. फक्त खूप साऱ्या प्रश्नातून, म्हणजे तुम्ही 1000 प्रश्न एखाद्या चॅप्टरचे करणार, त्यातला एखादा पडणार आहे, पण सोपा पडतो. खूप काही प्रश्न डिफिकल्ट नसतात, अगदी थोडे प्रश्न डिफिकल्ट असतात, बाकीचे सोपे असतात. फक्त त्याच्यामुळे तुम्हाला ते म्हणून नीटची एक्झाम अवघड आहे. जेई सारखी त्याची डिफिकल्टी लेवल खूप टफ नसते, तुमच्या आवाक्यात असते. फक्त तुम्हाला शांत मनाने, मेंटल स्टॅबिलिटीने त्याला सामोरं जायचंय. म्हणजे जसा समोरच्या तुमच्या बॅट्समनला समोरच्या बॉलरने टाकलेला बॉल ओळखता यायला पाहिजे की बाबा रे, ह्या प्रश्नाला किती अडकायचं आहे का सोडून द्यायचं आहे, आहे सोपं आहे पण खूप वेळ जाणार आहे कॅल्क्युलेशनला, सोडून देता आला पाहिजे. म्हणजे जसा तो बॅट्समन ओळखतो येणारा बॉल आहे ना, याच्यावर 4 मारायचा आहे का 6 मारायचा आहे का सिंगल काढायचा आहे का हा सोडून द्यायचा आहे, खेळायचाच नाही बॉल, तसं तुम्हाला हा प्रश्न कळला पाहिजे. शिवाय तुमची एनर्जी तुम्हाला टिकून ठेवता आली पाहिजे. बघा, जेव्हा धावण्याची स्पर्धा असते 10 किलोमीटरची, तर धावणारा खेळाडू काय करतो, त्याची निम्म्या याच्यापर्यंत एनर्जी टिकून राहते आणि नंतरचा निम्मा वेळ त्याला पुरून पुरून वापरावी लागते. तसं पहिले 1.5 तास तुम्ही तुमची एनर्जी टिकून ठेवायची आणि नंतरचा 1.5 तास ती पुरून पुरून वापरायची. आलं लक्षात? 3 तास तुमची एनर्जी तुम्हाला टिकून ठेवायची आहे. ट्रान्सपरंट बॉटल नेली तरी चालती, पाणी सरबत नेलं तरी चालतं. आलं लक्षात? उन्हाळा खूप आहे, म्हणजे सगळ्या आव्हानांना तोंड देत देत तुम्हाला ही परीक्षा द्यायची आहे. तर जर तुमचा डॉक्टर हा पेशाच खूप हार्डवर्कचा आहे आणि तुम्हाला जर पेशन्स ठेवायचे असतील, हार्डवर्क करायची सवय आत्तापासून लावायची असेल, तर ही नीटची परीक्षा देण्यापासूनच तुमची सत्व परीक्षा आहे. तर मेंटल स्टॅबिलिटीने परीक्षेला चांगलं सामोरं जा, चांगलं यश मिळवा. तुमच्या सगळ्यांच्या नावापुढे डॉक्टर ही डिग्री लागो, तुम्हाला तुमचं ड्रीम कॉलेज मिळो, ही माझी तुम्हाला मनापासून शुभेच्छा. तुमच्या कष्टांना यश मिळो आणि सगळ्यात आधी तुमच्या आईवडिलांना, तुमच्या आवडत्या देवाला, ज्या कोणत्या देवाला तुम्ही मानत असाल त्यांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय घरातून बाहेर पडू नका. ते पण तुमच्या यशामध्ये खूप महत्वाचं असतं. तर यश मिळवा. माझ्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा. All the best for your exam and thank you for watching this whole video.
बघा बरं, हे OMR sheet दिसते का? याच्या दोन्ही बाजूने जी कोरी रिकामी जागा आहे ना, तिथं बारकोड असतो, तिथं काही लिहायचं नाही. त्यानंतर इथे रोल नंबर, मग रोल नंबरच्या तिथे बरोबर जसा तुमचा रोल नंबर असेल त्याप्रमाणे सगळे बबल्स काय करायचे, भरायचे. मग त्यानंतर आहे टेस्ट बुकलेट नंबर, मग तुमचे टेस्ट बुकलेट नंबर भरायचा. त्याच्यानंतर तुमचा टेस्ट बुक नंबर असतो, जो काही असेल तो A, B काय. मग डिक्लरेशन ऑफ कॅन्डिडेट्स, मग तिथं तुमच्या आईचं नाव, वडिलांचं नाव, तुमचं नाव, तुमची सही, तुमच्या पर्यवेक्षकाची सही आणि तुमच्या डाव्या हाताचं थंब इम्प्रेशन, असं सगळं तिथं भरायचंय त्या OMR शीटमध्ये. समजतंय? अशा पद्धतीचं तिथे OMR sheet असणार आहे.